माझी मोठी चूक झाली, त्याचबरोबर ती लोकसभेला माझ्याचमुळे पराभव झाल्याचं आता उघड उघड सत्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलेलं आहे. पक्षाने घेतलेला निर्णय तो शेवटी चुकला आणि याच गोष्टीमुळे आम्ही जेव्हा मतदारांच्या पुढे गेलो, मतदार आमच्यावरती नाराज झाला आणि याचाच फटका लोकसभेच्या निवडणुकीतून बसलेला आहे. त्याचबरोबर ती आम्ही ज्यांची साथ सोडली ती सोडायला नको होती आणि ज्यांना सोबत घेतलं आहे त्यांना सोबत घ्यायला नको होतं, असं आमच्या मतदारांचं मत होतं. नक्की काय म्हणालेत देवेंद्र फडणवीस तेच या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्ष यांनी मोठी खेळी खेळली आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याची जी इच्छा होती ती मात्र अपूर्णच राहिली आणि अचानकपणे मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकनाथ शिंदे यांना घोषित करण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि याचमुळे भारतीय जनता पक्षाच्या अनेक पक्ष कार्यालयामध्ये फटाक्यांची तयारीसुद्धा झालेली होती. मात्र अशातच केंद्रातून दबाव वाढला आणि अचानक आपली जास्त बदनामी होऊ नये, आपण पक्ष फोडला, आमदार फोडला, म्हणून अशा वेळी त्यांच्याच पक्षाचा म्हणजेच शिवसेनेचाच मुख्यमंत्री करून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून जनतेच्या पुढे जाऊ. मात्र अशा वेळी पुन्हा आमची एक मोठी चूक झाल्याची कबुली देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. ती म्हणजेच राज्यामध्ये जेव्हा आता सरकार स्थिर असताना अजित पवारांना सोबत घ्यायला नको होतं आणि ज्यांच्यावरती आम्ही आरोप केले, 70,000 कोटीचा घोटाळा ज्यांनी केला आणि त्यामधले मुख्य आरोपी मीच बैलगाडी यामध्ये काढली होती, मात्र हेच जे आरोप होते ते आमच्या कडवट भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना आणि पदाधिकाऱ्यांना आवडलेलं नाही आणि त्याचमुळे आमचा लोकसभेला पराभव झाला. तर दुसरीकडे शिंदेंचा स्ट्राईक रेट जास्त या प्रश्नावरती उत्तर देताना शिंदे गटाची हवा त्यांनी काढून घेतलेली आहे. शिंदे गटाचा स्ट्राईक रेट जरी जास्त वाटत असला तरी मतदान जनतेने आम्हालाच जास्त केलेलं आहे. कोणी एक चेंडूमध्ये बाद झाला आणि कोणी 4 चेंडूमध्ये बाद झाला, शेवटी तो नंतर चांगली खेळी खेळू शकतो असं शिंदे गटाला सुनावलेलं आहे. यामुळे आता इंडिया टुडेचे कॉन्व्हेंटमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सत्य मान्य केलेलं आहे. अजित पवारांना सोबत घेणं ही आमची चूक होती आणि त्याचबरोबर ती शिवसेनेला सोडणं हे सुद्धा चूक असल्याचं इनडायरेक्टली त्यांनी कबूल केलं आहे.